नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. भटक्या विमुक्तांच्या पालावर पोहोचले जिल्हा प्रशासन. वंचितांना शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी पहिला उपक्रम. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते विविध लाभांचे वितरण. विमुक्त जाती व भटक्या जमातीच्या मधील घटकांना त्यांना पालावर जाऊन शासकीय योजनांचा लाभ देण्याचा अभिनव उपक्रम आज Latur जिल्हा प्रशासनाच्या वतीने राबविण्यात आला. प्रशासनाने आपल्या दारात येऊन शासकीय योजनांचा लाभ दिल्याने महाराणा प्रतापनगर ग्रामपंचायत क्षेत्रातील बुऱ्हाणनगर येथील पालावरील भटक्या विमुक्तांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले होते. यावेळी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते जवळपास 90 व्यक्तींना विविध लाभांचे वितरण करण्यात आले. जिल्हा पुरवठा अधिकारी प्रियांका आहिरे, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवाकांत चिकुर्ते, Laturच्या उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे विरोळे, तहसीलदार सौदागर तांदळे, गट विकास अधिकारी तुकाराम भालके, भटके विमुक्त विकास परिषदेचे नरहरी झरके, राहुल चव्हाण यावेळी उपस्थित होते. विविध कारणामुळे विमुक्त जाती व भटक्या जमातीतील नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ देण्याची कारवाई करण्याचे निर्देश राज्य शासनाने दिले आहे. त्यानुसार राज्यात पहिल्यांदा भटक्या विमुक्तांना पालावर जाऊन त्यांना शासकीय योजनेची माहिती आणि लाभ देण्यासाठी विशेष शिबिर Latur जिल्हा प्रशासनाने आयोजित केले. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या मार्गदर्शनात आणि प्रमुख उपस्थितीत हा मेळावा पार पडला. महसूल विभाग, पुरवठा विभाग, आरोग्य विभाग, समाज कल्याण विभाग, बँकेचे अधिकारी, कर्मचारी यांनी या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या विभागाची संबंधित योजनांचे अर्ज भरून घेऊन लाभाचे वितरण केले. Lokadhikar News, Latur.